तुमचा पाठिंबा मराठा समाजाला आहे, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत या
ह्यांना बी आरक्षण भेटावं. यांचे लेकरं बाळ रानावानानं फिरतेत, शिक्षण करतेत, ह्यांना घरीच बसावं लागतो. पोरगी कोणी द्यायना ह्यांना, तुझे पोरगं नोकरीला नाही म्हणून. असं ह्यांची बी हे आहे ना इच्छा. यांचे इतकं शिक्षण करून बी हे घरी बसतात आणि यांना शिक्षण केलं बी ते घरी बसतात.
मराठी समाज हा पूर्ण टोटल मागासच आहे.
इतके रुपये खर्चून वावरं इकून हे करून ते बिचारे पैसे भरतात तरी यांना नोकऱ्या लागाना.
मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतायत की आरक्षणाला संपूर्ण जाती धर्मातील लोकांचा पाठिंबा आहे, तर तुमचा कशा पद्धतीचा पाठिंबा यांना आहे?
हा सगळ्याचा आमचा बी पाठिंबा आहे, यांना आरक्षण भेटावा. ह्यांचे बी लेकरं बाळाला, यांचे लग्न कार्याला हो, यांची अशी इच्छा आहे म्हणून हे सगळे लढतेत.
बरं, कुठंतरी सरकार वेळ काढूपणा करते असं वाटतंय का तुम्हाला? कारण की गेले कित्येक महिने झालं तारीख पे तारीख.
हा तारीख पे तारीख, आगा पुढचं वडा पुढचं वडा दाखवू दाखवू यांना लय दिवस लढायला लागले.
काय वाटतं सरकार काय निर्णय घेईल?
आता सरकारच्या हातात आहे ते निर्णय घेणं.
सत्ताधारी पक्ष असो का विरोधातला पक्ष असो, कुठल्याही पक्षाने ठामपणे अजून त्यांची भूमिका मांडलेली नाही.
कुणीच नाही अजून, काहीच नाही यांचं, काहीच नाही. देऊ देऊ म्हणतात फक्त, पुढच्या महिन्यात देऊ, पुढच्या महिन्यात देऊ. तारीख दाखवून बी तारखी चालल्या, किती बी तारखी गेल्या अशा त्यांच्या.
या सगळ्या गोष्टींचा परिणाम 2024च्या निवडणुकामध्ये होईल असं वाटतं का?
हा होणारच ना मग.
मराठा समाजाचं एक बी मतदान नाही पडणार. मराठी समाजाचं सर एक बी मतदान नाही पडणार शासनाला.
जोपर्यंत
जेव्हा मराठा समाजाला
जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत एकही मराठा मतदान करणार नाही. भले सरकार कोणाचं बी असो, मोदी सरकार असले तरी बी जोपर्यंत मराठा समाजाला अन्याय करीत राहतात तोपर्यंत अन्याय आम्ही बी सहन करू, पण आरक्षणच घेऊ. आज मुंबईला जरी आम्ही निघालो तर मुंबईमध्ये जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईमध्येच बसून राहणार. ही आमची मराठ्यांची भूमिका आहे. एक मराठा, एक मराठा.
2 मिनिट, 2 मिनिट थांबा, प्रश्नाचे उत्तर द्या त्यांना, उत्तर द्या.
हा जो तुमचा इशारा आहे ते राज्यातल्या सगळ्याच राजकीय पक्षांसाठी आहे.
हो, सगळ्याच महाराष्ट्रातल्या बी पक्षासाठी आणि बाहेरच्या बी, जिथं मराठा समाज असन, ज्या ज्या राज्यात मराठा समाज असन त्या मराठा समाजाला ओबीसी मधून सरी आरक्षण मिळालेच पाहिजे. ही आमची सर्वांची भूमिका आहे.
पण जर आपण पाहिलं तर राज्यामधले आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यात जास्त मराठा समाजाचे.
हो, आहेत ना मराठा समाजात. त्यांच्या तोंडाला तर काळं लावायला पाहिजे, काळं. ते कलंकित मराठा समाजाचे आमदार खासदार आहेत, ते कलंकित. आज एक बी एक इतके आमदार खासदार मराठा समाजाचे असून सण ते कलंकित, कलंक. एकही नेता आरक्षणाच्या बाबतीत बोलायला तयार नाही. त्यांना मला आता तुम्ही म्हणतात मतदान मागायला या म्हणा, मतदान मागायला आल्यानंतर दाखवून देऊ त्यांना मराठा समाज काय चीज आहे म्हणून सनी.
जरांगे पाटलांनी आता सुद्धा असं आवाहन केलं होतं की ज्याला सामील व्हायचंय तुम्ही मुंबईपर्यंत पायी पायी चालू शकता, पण अजूनही कुठला नेता दिसत नाही. याच्यामध्ये काय वाटतं?
नेत्यांना द्यायची गरज नाही सर, नेत्यांना गरज नाही.
नेत्याची गरजच नाही आम्हाला, आम्हाला नेत्याची गरज नाही.
नेत्यांना फक्त मतदान होऊन नेता जवळ येतो.
आम्ही सामान्य माणसं आहेत, आम्ही सामान्य माणसं आरक्षण मागणार आहेत. नेत्याला म्हणत नाही तू मतदान आरक्षणासाठी चल म्हणून सनी. त्यांची भूमिका ते घेतील. त्यांना जर गरज असली उद्याच्या इलेक्शनची तर सामील होतील, आणि नसली गरज तर त्यांना म्हणा घराच्या आत कड्या लावून गोदाड्यात झोपा म्हणा बिंदास.
हा कुणी मराठा समाजाचा नेता असू द्या, कारण त्याचं काम आहे मराठा समाजासाठी लढायचं. आणि मराठा समाज सगळ्याही कोणत्याही जातीसाठी धर्मासाठी पुढे आलेला असतो. कोणता कार्यक्रम असू द्या तिथं मराठा समाजच उभा राहणार आहे. कोणत्याही समाजाचा कार्यक्रम असू द्या तिथं मराठा समाज त्यासाठी उभा असतो. आणि त्याकरता कमीत कमी सरकारने, मोदी सरकारने कमीत कमी लक्षात घेऊन सनी मराठा समाजाची भूमिका लवकरात लवकर आरक्षण द्यावा ही सर्व मराठा समाजाची इच्छा आहे.
बरं, ज्या ठिकाणी जरांगे पाटलांनी उपोषणासाठी जागा मागितली तीच जागा छगन भुजबळ यांनी सुद्धा मागितली, या गोष्टीकडे कसं पाहता तुम्ही?
आता आम्ही बघूत ना, आम्ही जाऊत ना तिथं आधी. छगन भुजबळला का दुसरीकडे जागा नव्हती का कुठं? हा, त्याला जागा दुसरीकडे नाही का? जिथं मराठा समाज आहे, ज्या दिवशी बीड जिल्ह्यामध्ये त्याची सभा झाली, आम्ही सभा कुठे घेतली? पटांगणात घेतली, कारण आमचा समाज लय मोठा होता, त्याचा समाज लय मोठा होता, त्यांचा समाज लय मोठा होता. तो म्हणतोय मग का नाही त्यांनी बाहेर जिथं घेतली आम्ही सभा तिथं का नाही घेतली त्यांनी सभा? आणि किती समाजासाठी किती होते लोक त्यांचे? हा, जे दुसऱ्या जे नेते आहेत इतर समाजाचे त्यांनी बी आम्हाला सहकार्य केलं, ते आले नाही त्या सभेला. हा, बीड जिल्ह्यातले कुणीही नेता आला नाही, इतर ओबीसी नेता नाही आला, एकटाच छगन भुजबळ होता फक्त, त्याला छगन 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 म्हणतात.
ते चटई उचलणारे होते.
हा,
काय सांगाल?
नाही, आमची जी घोषणा आहे ना, लढेंगे जितेंगे हम सब जरांगे. एका जरांगे पाटलानं अख्खा देश हलवून टाकलेला आहे. आणि आता आमची सगळ्यांची भावना आहे की एक जरांगे कोटी जरांगे. म्हणजे हे बघा तुम्ही, प्रत्येकाचा आम्ही मुखवटे घालून असे कोटीच्या संख्येने आम्ही सगळे जरांगे पाटील झालेलो आहोत. आणि आम्ही मनोजदादाच्या समर्थनार्थ सगळे मावळे सज्ज आहोत. मनोजदादा आता थोड्याच वेळात गेवराईला येत आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. म्हणजे गेवराईला जणू दिवाळीचं रूप आलेलं आहे. 51 JCBचं इथं म्हणजे मनोजदादांना स्वागताला आहे. आणि जे हरामखोर म्हणतात ना की यांना JCB helicopter अमुक तमुक म्हणते, प्रत्येक समाज बांधवांनी किंवा इतर जाती धर्माच्या बांधवांनी स्वयंस्फूर्तीने आमच्या JCBमधून एका म्हणजे समाजाचा लढा जो ज्या व्यक्तीनं तेवत ठेवला आहे, इथं प्रचंड केला, तर त्या व्यक्तीवर आमच्या JCBमधून फुलं पुष्पवृष्टी व्हावं म्हणून स्वयंस्फूर्तीनं आलेलं आहे. यांना कोणी ना डिझेल दिलं ना कोणी भाड्यानं आणलेलं आहे, हे सगळ्यांनी स्वयंस्फूर्तीनं आणलेलं आहे इथं. आणि प्रत्येक व्यक्ती घरून येताना चार भाकरी आपल्या आणि चार भाकरी इतर समाज बांधवासाठी बांधून आणत आहे. इथं कोणी कोणाला जेवू घालत नाही आहे. स्वयंस्फूर्तीनं प्रत्येक बांधव मराठा बांधव हा मनोजदादांच्या पाठीशी इथं खंबीरपणे उभा आहे. आणि मुंबईला आम्ही कोटीच्या संख्येने जात आहोत. तरी माझी सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर आरक्षणावर निर्णय घ्यावा.
काय वाटतं तुम्हाला?